अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत की गणपती बाप्पाला दुर्वा का आवडतात, दुर्वा म्हणजे काय, ती एवढी विशेष का मानली जाते आणि गणेशाला ती अर्पण करण्यामागचं शास्त्र, इतिहास आणि भक्तिभाव काय आहे. दुर्वा म्हणजे एक प्रकारचं पवित्र गवत. ती हिरवळीची तीन टोकं असलेली एक झाडासारखी वनस्पती असते. संस्कृतमध्ये तिला दुर्वा म्हणतात, तर काही ठिकाणी दुर्वापत्र असंही म्हणतात. ही वनस्पती थंड, निर्मळ, शुद्ध आणि औषधी गुणधर्मांनी युक्त आहे. पुराणांनुसार एक कथा प्रसिद्ध आहे गणपतीशी संबंधित. अनेकमुखी दानव नावाचा राक्षस एकदा पृथ्वीवर उपद्रव करत होता. तो जेवढा मारला जायचा तेवढ्याच प्रमाणात त्याच्या शरीरातून अधिक शत्रू निर्माण होत असत. शेवटी देवांनी श्री गणेशाला आर्जव केलं. गणपती बाप्पाने त्यांच्यावर दुर्वा टाकल्या आणि त्या दुर्वांचा स्पर्श होताच राक्षसाचे वाढणे थांबले आणि तो नष्ट झाला. त्यानंतर गणपतीने दुर्वेच्या पवित्रतेचे महत्त्व सांगितलं आणि घोषित केलं की जे कोणी मला श्रद्धेने दुर्वा अर्पण करतील त्यांचे सर्व विघ्न दूर होतील. यामागे एक शास्त्र आहे. आयुर्वेदात दुर्वेचे औषधी गुण सांगितलं आहे आणि दुर्वा ही थंड वनस्पती आहे. गणपती बाप्पा हे गरमी शोषणारे आणि विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांना थंड प्रभाव असलेली दुर्वा आवडते. दुर्वा म्हणजे शुद्धता, सात्विकता आणि एकाग्रता याचं प्रतीक मानलं जातं. तर आता आपण बघूया बाप्पाला किती दुर्वा अर्पण कराव्यात. शास्त्रामध्ये 21 दुर्वांची एक जुडी अर्पण करणं शुभ मानलं जातं, परंतु श्रद्धेने केलेली एक दुर्वा ही बाप्पाला प्रिय असते. मात्र अर्पण करण्याआधी दुर्वा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यामध्ये 3 पानं असलेली दुर्वा योग्य मानली जाते. ओल्या, कोवळ्या व ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात. गणपती बाप्पा हे भक्ताचा भाव बघत असतात. आपली भक्ती, श्रद्धा आणि मनापासून केलेली प्रार्थना बाप्पा हृदयाने स्वीकारतो. दुर्वा फक्त एक साधन आहे, म्हणजेच भक्तीचा सेतू. 21 दुर्वा म्हणजे केवळ वनस्पती नाही, तर 21 प्रकारच्या अशुभ गोष्टीवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे. या 21 दुर्वा अर्पण केल्याने संपूर्ण शरीर, मन आणि प्राणशक्ती शुद्ध होते आणि बाप्पा सर्व अशुभ गोष्टी दूर करतो. आणि म्हणूनच ती बाप्पाला अर्पण करताना मन आनंदी आणि उत्साहित होते.
श्री गणेश भावाचा भुकेला आहे. तुम्ही शुद्ध अंतकरणाने अर्पण केलेल्या दुर्वा बाप्पा हर्षाने स्वीकारतो आणि तुमचं जीवन विघ्नरहित करतो. आणि म्हणूनच 21 दुर्वा म्हणजे केवळ परंपरा नाही, तर ती एक आध्यात्मिक शक्ती आहे, एक भावनात्मक सेतू आहे जो आपल्याला गणरायाच्या कृपेपर्यंत घेऊन जातो. विघ्नहर्ता बाप्पाला दुर्वांचा हार अर्पण करा आणि त्यांचा आशीर्वादास्वरूप सतत आपल्या पाठीशी राहू द्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Ganpati Bappa morya. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.